नमस्कार. आम्ही निघालो बीडला. छत्रपती संभाजीनगरहून बीडला निघालो. लहान बहिणीकडे मुलीच्या लग्नाचं केळवण होतं. मुलगी राहते परदेशात आणि मजा मात्र आमची. पण आता आग्रहाचं आमंत्रण म्हटल्यावर जायला नको का, म्हणून आम्ही निघालो आता बीडला. बीडला गेल्यावर बहिणीचे मिस्टर यांनी खूपच छान तयारी करून ठेवली होती. सुरुवातीला त्यांनी गणपतीचं दर्शन करायला आम्हाला निमगावला नेलं. पुरातन काळातलं हे गणपतीचं मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. मोरया हे त्याचं नाव. गणपतीच्या मंदिरातल्या आजूबाजूचा परिसर खूप सुंदर होता. तीन नद्या एकत्र असा तिथे तीन नद्या एकत्र येतात अशी नदी होती. संगम होता. महादेवाचं मंदिर होतं. आवार खूप सुंदर होता. आम्ही मस्तपैकी सगळ्यांनी दर्शन घेतलं, गप्पा मारल्या, गणपती बाप्पाला नमस्कार केला, मुलीच्या लग्नाचा आशीर्वाद मागितला आणि आम्ही सगळेजण मग बहिणीकडे बीडला निघालो. निमगावहून अगदी जवळच घर होतं. घरी गेल्याबरोबर अगदी छान यथार्थ स्वागत झालं. गेल्या गेल्या मस्त मजा, पाणीपुरी तयारच होती. सगळ्यांनी पाणीपुरीवर ताव मारला. खूपच एन्जॉय केला मुलांनी, आम्ही सगळ्यांनी आमचं स्वागत खूप सुंदर केलं. असे क्षण परत परत येत नाही हं. जीवनातील काही क्षण असे हातात धरून ठेवायचे असतात, तसे हे क्षण होते. लहान बहीण होती, पण मोठ्या बहिणीवर बघा प्रेम किती. तिच्या मुलीने केळवणाचं मस्त असं ड्रॉइंग तयार करून ठेवलं होतं, भिंतीवर लावलं होतं. आमचं औक्षण केलं, मुलांचं औक्षण केलं. मोठा असा रांगोळीचा सर्कल तिने मला दिला ब्लाऊज पीस म्हणून. सुंदर सुंदर असे गिफ्ट दिले. सगळं भारी भारी, एकदम भारी. छान आम्ही फोटो काढला मस्त, सगळ्यांनी गप्पा खूप मारल्या. आणि नंतर नंतर मात्र मजा विचारायलाच नको. त्यांनी हॉटेलमध्ये नेलं. आम्ही नाही म्हणत होतो तरी पण हॉटेलमध्ये जेवणाचं आमंत्रण. अतिशय सुंदर असं हॉटेल होतं.
मैथिली नावाचं हॉटेल होतं, मोठं हॉटेल. खूप छान जेवण केलं आम्ही. गजरे लावले बघा, बहिणीने गजरे आणून ठेवले होते. लहान मुलांसाठी तिथे पाळणे होते, झोके होते. हे मुलं मोठे असूनसुद्धा त्यांनी एन्जॉय केला. भूक नसतानासुद्धा खूप डिशेस आमच्या पाहुण्यांनी मागवल्या. आग्रह करून करून वाढले. हे बघा, झोके खेळताय मुलं. एन्जॉय केला मस्तपैकी आणि रात्री 10 वाजता आम्ही तिथून निघालो. एवढी मोठी मुलं असूनसुद्धा मस्त झोप.